प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जाग्रत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीरज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? 36 हत्तींच्या बळ असणारे, त्रस्त मुघलांना करणारे, परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, श्री शिस्तप्रिय वा वाणीचे ते जी जिजाऊंचे पुत्र मा महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, राज्याचे हितचिंतक, जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या जनतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजयासारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्याने अफजल खानाला फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना लढून गेला. अरे ज्याला स्वर्गात गेल्यावरही देवाने झोपून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शक्ती मिळते, साई बोलल्याने मनाला शांती मिळते, राम बोलल्याने पापातून मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते, 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात होती मर्द मराठ्याची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मुहूर्त मेढ रवली स्वराज्याची. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय हजारो जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमच्या कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, सूर्य चंद्र असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार, नाव तुमचे नाही मिटणार. वाघाची आई बनायला काळीज देखील वाघिणीचेच लागते. श्वासात रोखणी वादळ, डोळ्यात रोखणी आग, देव आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ, एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले मोलाद, धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य धन्य आपले महाराज. पेटवली रणांगणे, देह झिजला मातीसाठी, अरे मरणाच्या दारातही लढतो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभू मरूनही हे स्वराज्य राखण्याची साथ आहे, म्हणूनच तर लाखो करोडो मावळे येथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत, हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती ज्यांच्या मनामध्ये, ते म्हणजेच राजे शिव छत्रपती, ते म्हणजेच राजे शिव छत्रपती. त्यांचे नाव घेता सळसळते रक्त, ज्यांचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शुभांचे आम्ही भक्त, अशा शुभांचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडलो पाहिजे की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. चला तर महाराजांच्या जय घोषणेने भाषणाला सुरुवात करूया आणि घोषणा इतकी जोरात झाली पाहिजे, आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंतला पाहिजे. श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती.
शिवाजी महाराज की. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता, तो आपला शिवबा होता. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, श्वासात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान सोकतो तुफान मातीचा राजा. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्द, असेच असावे मावळ्याचे मर्द. आणि हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, आणि हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी असेल तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागतात. मात्र 50 वर्षाच्या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही किल्ले बांधले त्यांची एकत्रित लांबी म्हणले तर 4000 किलोमीटर इतकी बरे. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्यच मानतो. कारण अरे मग हे काय आहे? नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या नावावर संशोधन करतात, कारण ओम ओम हे नाव घेतात अंगामध्ये वेगळीच ऊर्जा निर्माण का होते? मला वाटते खरे संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर व्हायला पाहिजे, कारण हे नाव घेता का शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, अंगामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर टाईट करून सांगा मराठी या शब्दाचा अर्थ काय. मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एक शिवबा. मराठी ओनली वन मॅच, एकच राजा, ओनली वन शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगले नसते तरी आकाशाचा रंग समजला नसता, आणि जर का छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, कधी झुकला नाही कोणासमोर. मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. 65 किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव येसाजी. 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. 8 तासामध्ये दिल्लीतून पुण्यात घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. 1.5 तासामध्ये दुश्मनाच्या तंबूला कळप करतो, त्याचं नाव धनाजी. अरे वाघाला फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण करतो, त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नाही तर जगातच एक होता, लाखात नाही तर जगातच एक होता. जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, महाराष्ट्राच्या अस्मितेचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री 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 छत्रपती राजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, निजामशाही, आदिलशाही सत्ता यांच्या जुलूम अन्यायाने आपला महाराष्ट्र त्रस्त होता. अशा काळात 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. तो तेजस्वी तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज. यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे आणि आईचे नाव जिजामाता. जिजामातांनी त्यांना लहानपणीच रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगितल्या. प्रथमच राष्ट्रमाता, राजमाता, विश्वमाता आऊसाहेब यांना माझा मानाचा मुजरा.
राजमातांनी केलेल्या संस्काराने छत्रपती शिवाजी महाराज घडत होते. त्याचबरोबर तलवारबाजी, घोडेस्वारी हेही शिकवले. शिवाजी महाराज मावळ्यांच्या सोबतीने रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. अरे, कोण होते ते मावळे? मावळपंत राहणारे ते मावळे. मावळे होते अंगाने रांगडे, दिसायला साधे भोळे, पाठीला ढाल, कमरेला तलवार, शत्रूला बेजार करणारे आणि जीवाला जीव देणारे असे होते ते मावळे, असे होते ते मावळे. स्वराज्याच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी शिवनेरी या किल्ल्याची, तोरणा या किल्ल्याची निवड केली. तोरणा किल्ला जिंकून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले आणि याच्या प्रचंड विस्तारामुळे याचे नाव प्रचंड असे ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याचे घोडदौड अतिशय वेगाने सुरू झाले. कोंढाणा, पुरंदर, राजगड असे अनेक किल्ले जिंकून पुणे प्रांतावर अतिशय पूर्णपणे नियंत्रण करून घेतले. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. शिवरायांनी स्वतःची राजमुद्रा तयार केली. शिवरायांनी.